शेतकऱ्यांना मदतीसाठी पैसे कमी पडत असतील तर हे घ्या म्हणत सरपंचांनी पैशाचे बंडल फेकले तहसीलदारांच्या टेबलवर. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना मदतीसाठी पैसे अपुरे पडत असतील तर हे घ्या, आम्ही देतो म्हणत निलंगा तालुक्यातील माकणीच्या सरपंचानं तहसीलदाराकडे पैशाचे बंडल फेकले. तर याबाबत शासकीय कामात अडथळा आणला म्हणून संबंधित सरपंचावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. मिळालेल्या माहितीनुसार सध्या मोठ्या प्रमाणात पूर परिस्थिती व अतिवृष्टीमुळे शेती पिकाचं मोठं नुकसान झालंय. परंतु शासनाकडून हेक्टरी 8,500 रुपये मदत जाहीर करण्यात आली आहे. ही मदत तुटपुंजी असल्यामुळे शासनाकडे जर पैसे नसतील तर मी देतो म्हणत मागणीचे सरपंच राहुल मागणीकर यांनी थेट पैशाचे बंडल तहसीलदार यांच्या टेबलवर फेकले आहेत. याबाबत संबंधित तहसीलदार यांनी दिलेल्या फिर्यादीवरून सरपंचावर शासकीय कामात अडथळा आणल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अतिवृष्टीच्या मदतीबाबत सध्या मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांमधून नाराजीचा सूर निर्माण होतोय. जाहीर होणारी मदत ही शेतकऱ्यांसाठी अतिशय अत्यल्प आहे, त्यामुळे शासनानं मोठ्या प्रमाणात मदत करावी अशी अपेक्षा शेतकऱ्यांकडून व्यक्त केली जाते.
केव्हा केली होती अतिवृष्टी? सर्वे मे मध्ये झालं होतं ना? हां, नाही
मे मध्ये नसते
ती फळबागेत झालं, फळबागेत झालं.
नाही नाही, गेल्या वेळेस उन्हाळ्यात जी पडलेलं होतं
गेल्या वर्षी का ह्या वर्षी?
गेल्या वर्षी, त्याचं अनुदान आत्ता पडलं. नाही नाही नाही, राहू द्या ना, राहू द्या ना, 2 मिनिट तुम्हाला बोलायला.
नाही नाही सर.
आत्ता आम्ही मंडळ अधिकाऱ्याला मग बोललो तुमच्या पालघरच्या, की वारंवार उपसरपंच बोलवायले, त्यांनी म्हणले दरवेळेस तुमची परमिशन आहे, बाकीचे सर्वे झाले, बाकीचे सगळीकडचे सर्वे झाले. आणि काल अजितदादा म्हणले की सोलापूरला की रानात पाणी असेल तरच आम्ही पंचनाम्याला पैसे देणार, खोटं देणार नाही. रानं वाळून गेल्यावर तिथं काय मुजून तुम्ही पुन्हा सर्वे करायचं का तुमचं?
तुमचं गावचा सर्वे होईल, वेळेमध्ये होईल, वेळेमध्ये होईल,
हां हां, वेळेमध्ये होईल म्हणजे काय? टाइम बाउंड काय?
वेळेमध्ये होऊन जाईल सर्वे.
कसं वेळ म्हणजे काय? नक्की तुमची वेळ काय?
नक्की वेळ नाही, त्यांच्याकडे जेवढे गाव आहेत ते बघितलं आणि त्याच्यानुसार सर्वे वेळेमध्ये होईल, एवढंच मी तुम्हाला सांगतो.
मग हलगरा सर्कल का बरं होत नाही?
कुठे असं सगळीकडचंच होईल, हलगरा म्हणूनच नाही.
नाही नाही, तुमचं सावरी झालंय, सगळं झालंय, सगळं झालंय.
कुठं झालंय स्वामी?
हां, सावरीचं तुम्ही पोट खराब आहे.
कुठं झालंय? कुठं झालंय?
नाही नाही नाही, तुम्ही तिकडचं बॉर्डरचं तर केलं ना, पोट खराब आधी झालेलं
कुठं झालंय? जे नदी काठचं होतं ते आम्ही ऑगस्टमध्ये केलेलं आहे.
आहे. तुम्ही तुम्ही नाही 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 नाही, वेळेचं तुम्ही सांगू नका.
वेळेत होईल असं सांगितलं तुम्हाला. नाही झालं तक्रार द्या, तक्रार द्या, त्याची
हां हां,
सर
शहानिशा करू.
तक्रार का आम्ही तोंडी सांगायला ना.
ॲक्च्युलीमध्ये सर माकणी शिवारामध्ये आनंदकर सर, माकणी शिवारामध्ये गुडघ्याला पाणी सगळ्या पिकांना.
हां,
आता 4 दिवसपासून तर आता पाऊस बंद आहे, तर अजून 4 दिवस थांबल्यावरती पाणी वाळून जाते सर. मग आता नेमकं सर्वे कधी होणार?
नाही, पाणी राहावंच असं काही नाही, काही गरज नाही. रानाला फिरायला वेळ लागतोय. आम्ही कुठं म्हणलोय पाणी नसेल तर आम्ही तुमचं नुकसान घेणार नाही.
हे काही मुख्यमंत्री सहायता निधी आणि तुमच्या महसूलला घ्या पैसे आणि तुम्हाला कवा करायचे.